ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माझ्या मतदारसंघात असू द्या, सोलापुरामध्ये मग आपलं पूर्ण लक्ष असतो. पण आमचं एक म्हणणं आहे की या सोलापूर शहरामध्ये एक मोठं उद्योग आणायला पाहिजे. ज्या उद्योगधंदा आपण या सोलापूर शहरामध्ये द्यावं व आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आपल्याला साहेबांनी एखादं मनात घेतलं तर ते 100% करतील. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, साहेबांनी उद्योगधंदा आणि IT park नक्की आणतील असं मी तुम्हाला विश्वास
जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू. आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, IT park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी MIDCच्या माध्यमातून IT park
पत्र दिले तर त्या पत्राचं उत्तर का नाही आलं? आणि अशीच लोकांची व सोलापूरच्या जनतेची काही लोक दिशाभूल मालकांच्या मागणीनुसार सोलापूरमध्ये IT park लवकरच उभारणार देवेंद्र फडणवीस साहेबांनी तशी अशी सगळ्या सोलापूरकरांसमोर ग्वाही पण दिलेली आहे. पण माझी काही लोकांना विनंती आहे की त्यांनी IT पार्कचे श्रेय घेऊ नये. जय शिवराय. आज सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना 22 जुलै 2025 रोजी पत्र दिलेलं होतं की सोलापूरमध्ये विविध उद्योगधंदे व IT park आणावं म्हणून. त्याचबरोबर काल जे अटल तेज गृहनिर्माणचं उद्घाटन झालं, त्या उद्घाटन प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख मालकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासमोर एक IT park व उद्योगधंदा आणावं म्हणून एक मागणी केली. त्याला प्रतिउत्तर देताना महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लगेच प्रतिउत्तर देऊन, मालक आपण ह्याच्या अगोदर विमानतळाचा विषय मांडला तो पण आम्ही मार्गी लावला, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही IT पार्कचा विषय मांडला तो पण आम्ही मार्ग लावू, असं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पालकमंत्री असतील किंवा जिल्हाधिकारी किंवा महापालिका आयुक्त यांना लगेच आदेश दिले व MIDCच्या धर्तीवर सोलापूरमध्ये IT park आणावं, त्यासाठी जागा शोधावी असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तमाम 10,000 लोकांच्या समोर एक मोठ्या कार्यक्रमाच्या समोर एक आनंदाची बातमी दिली व त्याचं श्रेय काही लोक पत्र देऊन त्याचं श्रेय लाटण्याचा जे प्रयत्न करत आहे, प्रयत्न पत्र दिले तर त्या पत्राचं उत्तर का नाही आलं? आणि अशीच लोकांची व सोलापूरच्या जनतेची काही लोक दिशाभूल करत आहे. पण ह्या दिशाभूलाला बळी पडू नका, कारण की आपले आमदार 25 वर्ष झालं पाच टर्म आमदार आहेत. तर माझी काही लोकांनी जर सोशल मीडियावर टाकत असेल आमच्यामुळं झालं, आमच्यामुळं झालं, तर त्यांच्यामुळं झालं नाही, त्यांनी पत्र दिलेत. आता आम्ही पण महापालिकेमध्ये काही कामासाठी पत्र देतो, पण ते रस्ता एकाने मंजूर केलेलं असते, पण त्याचं श्रेय लाटण्याचं काही लोक प्रयत्न करत असतील. माझी सोलापूरकर व सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्यांना विनंती आहे की आमदार देशमुख मालकांच्या मागणीनुसार सोलापूरमध्ये IT park लवकरच उभारणार आहे व त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी तशी अशी सगळ्या सोलापूरकरांसमोर ग्वाही पण दिलेली आहे. पण माझी काही लोकांना विनंती आहे की त्यांनी IT पार्कचे श्रेय घेऊ नये. जय शिवराय.